आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग, परतवाडा ते अमरावती. बाबा, फोर व्हीलर भिडली ना बा झाडाले. हां, भारतातल्या नाचुकल्या नाचुकल्या रोडचे रुंदीकरण होऊन राहिले आणि आमच्या रोडचं रुंदीकरण होत नसल्याच्यानं लोकले राजो वज्जर गाडी चालवायला त्रास होते ना. हे पाहे, फोर व्हीलर आहे. हे फोर व्हीलर त्या ठिकाणी झाडाले भिडल्याच्यानं काहीतरी दोघं जण जखमी आहेत म्हणते. आता ते दवाखान्यात नेला आहे. गाडीचा नंबर तर तुम्हाला दिसलाच आहे, पण ह्या रोडच्या बदल रजावसा सावतऱ्या, सावतराच म्हणतो डायरेक्ट मी, हा सावतऱ्या आदिवास पाना पुरी गाडी पुरी तुटफूट तुटफूट झाली आहे. तर त्या ठिकाणी या गाडीचा ॲक्सिडेंट झाल्याच्यानं लय मोठी गडबड होऊन बसली आहे.
अमरावतीकडे जाणारा रोड,
विशेष म्हणजे मी डबल तेच म्हणतो ना, साऱ्या इकडचे रोड झाले ना, आमचा रोडच काऊन तुम्ही मागं ठेवला आहे? तर त्या ठिकाणी लय मोठी सध्या नागरिकाची गर्दी झाली असून या गाडीचा नंबरही तुम्हाला सध्या दिसला आहे.
परतवाडाकडे जाणारा रोड.
हा बा, हे गाडीचा नंबर आहे आणि या MH 27 AR 8784 नंबरची गाडी आहे.
दादाला फोटो काढू द्या हो दादा, इंस्टाग्रामवर टाकू दे ते.
तर घटना येऊन राहील बघ Gavran 90वर. पहा, आपण जागेवर असतो ना कोण्या ठिकाणी. हां, पण या रोडचं की नाही राजो रुंदीकरण व्हायला पाहिजे बरं, नाही तर की नाही अबा एखाद दिवशी एवढं मोठं कांड होणार आहे रोडवर की लागे भयानकच. पुरी पुरी गाडी अंदर गेल्याच्यानं या ठिकाणी लय मोठ्या नागरिकाची सध्या गर्दी झाली आहे. पण काही करा बा, पहिल्यांदा रोड करा बरं, स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग आमचा. सदर घटना आहे जी आहे की नाही आपल्या रणबाबाचं ठिकाण नाही का हो, भुगावच्या अलीकडे त्या ठिकाणी झाल्याची हे बातमी येऊन राहिली म्हटलं Gavran 90वर.
अमरावतीकडे जाणारा रोड, परतवाडाकडे जाणारा रोड.
दादाला फोटो काढू द्या हो दादा, इंस्टाग्रामवर टाकू दे ते. नाही रिपोर्टर होतो दादा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.